नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दोन हजार नऊच्या मतदारसंघाच्या पूर्ण रचनेत काही मतदारसंघाचं विभाजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये ठाण्यातील काही मतदारसंघाचाही विभाजन झाला. हे विभाजन होऊन ओवाळा माजिवडा हा मतदारसंघ निर्माण झाला. हा मतदारसंघ केवळ ठाणे महानगरपालिकेपुरता मर्यादित नसून मीरा भाईंदर महानगरपालिकेतील काही समित्यांचाही यात समावेश आहे. दोन हजार नऊ सालापासून या मतदारसंघातून शिवसेनेचे प्रताप सरनाईक जिंकून येत आहेत. यंदाही महायुतीतून त्यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता मानली जात आहे. उच्चभ्रू लोकांचा मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. कारण गेल्या वर्षापासून या विभागात झालेल्या विकास कामामुळे ठाण्यातील सर्वात मोठ्या वसाहती आणि सोसायट्या या मतदारसंघात येतात. दोन हजार नऊ सालापासून मत आमदार प्रताप सरनाईक यांनी ओवाळा माजिवडा मतदारसंघात आपला काबूत ठेवला आहे. दोन हजार चौदामध्ये शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे सर्व पक्ष स्वबळावर लढले होते. त्यामुळे येथील लढत चुरशीची ठरणार आहे. या चुरशीच्या लढतीतही प्रताप सरनाईक यांनी बाजी मारली आहे. प्रताप सरनाईक यांनी दोन हजार चौदाला भाजपाचे संजय पांडे यांचा दहा हजाराच्या फरकाने पराभव केला होता. तर दोन हजार एकोणावीसमध्ये युतीचे उमेदवार म्हणून प्रताप सरनाईक यांना उमेदवारी मिळाली होती. त्याचमुळे काँग्रेसचे विक्रांत भीमसेना यांच्या विरोधात होते. तेव्हाही प्रताप सरनाईक यांनी अठ्ठ्याऐंशी हजार मतांच्या फरकाने ते निवडून आले होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.